Hi, welcome back to my channel. मी तुमची आकांक्षा. कशा आहात सर्वजण? तर काल आम्ही गेलो होतो मार्केटला, मम्मीला तिथे एक पण ड्रेस आवडला नाही आहे, तर आम्ही आज दुसरीकडे चाललो आहे कॅम्पमध्ये. सो चला, आणि त्याच्या आधी माझं एक काम आहे, माझी फ्रेंड येते, तिच्यासाठी मी वेट करते. आम्ही चाललो आहे कुठे, मी तिकडे गेल्यावरती तुम्हाला दाखवेल. सो चला.
त्याच्यानंतर मी धन्नोला घेऊन निघाले. मग मी तिला पिकअप केलं आणि पिकअप केल्यानंतर आम्हाला ज्या ठिकाणी जायचं होतं आम्ही तिथे पोहोचलो. ॲक्च्युली मला जायचं होतं एका कार्यक्रमाला आणि हा कार्यक्रम सर्व कलाकारांसाठी होता. वर्षानुवर्ष जे तुमच्यासाठी कला सादर करतात अशा कलाकारांचा मान सन्मान राखण्यासाठी हा स्नेहसंमेलन मेळावा होता. आणि त्याच्यामध्येच इव्हेंट्स पण ठेवले होते, डान्स ठेवले होते. अशा प्रकारे खूप वेगवेगळे कलाकार तिथे आले होते. आणि त्याच्यानंतर आम्हा आम्ही जे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं कलाकारचं जे आर्टिस्ट कार्ड आहे आम्ही ते घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला जे फराळ वाटप होतं कलाकारांसाठी, ते फराळ वाटपाचा कार्यक्रम चालू झाला. आणि तिथे नामवंत कलावंत असे खूप जुने असे कलाकार आहेत फिरोज सर. आणि त्याच्यानंतर हा सगळ्या कलाकारांना एक एक करून अण्णासाहेब बनसोडे यांच्या हस्ते सगळ्यांना फराळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. त्याच्या
अनेक देश आहेत, शेकडो देश आहेत, पण या देशांमध्ये ज्या देशाचं संविधान या देशाला चालवतोय, महासत्ताक बनण्याकडे घेऊन जातोय, ते संविधान अर्थात कुणी लिहिलं तर विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मी विनंती करणार आहे, जो जो भारतीय इथं बसलेला जो जो भारतीय आहे, ज्याचं प्रेम या देशावर आहे आणि ज्याचा ज्याचा विश्वास भारतीय संविधानावर आहे, त्या प्रत्येकाचा आवाज हा आला पाहिजे. विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज तुझ्याकडं बंगला मोटर कार आहे, काय व्यवस्थित आहे का? आज आज तुझ्याकडं बंगला मोटर कार आहे. वसंतराव खुडे साहेब, प्रमोद दादा, आज तुझ्याकडं आज तुझ्याकडं बंगला मोटर कार आहे, विसरू नको. हे माझ्या भीमाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहे. आज आपल्याकडे जे जे काय आले ना, ते मला वाटतंय आपली जागिरी नव्हती आपल्याकडे कोणाकडंच. हे भारतीय घटनेमुळे आपल्याला अधिकार मिळाले आणि त्या अधिकारातून हे सगळं आलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय, अशी मोठी भीमसाहेबान कामगिरी केली, अशी मोठी भीमसाहेबान कामगिरी केली आणि मग कुणी नाही केलं.
टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार सर्वांच्या.
क्या बात है, वा वा. या ठिकाणी आदरणीय अण्णा साहेबांचं आगमन झालेलं आहे. वा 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 वा. अण्णांना मी विनंती करतो या ठिकाणी यायचे वसंतराव या या. वा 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 वा. खऱ्या अर्थानं ज्यांच्या काळजामध्ये शील, करुणा आणि मैत्री आहे असं नाव म्हणजे आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपसभापती. आणि कुणी नाही केलं भलं माय,
विमान केलं,
त्या दिल्लीचे दालन खुलं माय.
विमान केलं,
आणि कुणी नाही केलं भलं माय,
विमान केलं,
त्या दिल्लीचे दालन खुलं. जोरात टाळ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. त्याच्या कायद्याच्या खणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या खणीनं. माझे आजोबा ज्यांच्या बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय तर उथरली कोटी कुळे, उथरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जर बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले नसते तर तुम्ही इथं सगळे बसलेला दिसला नसता. आणि आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत एका मोठ्या पदावर, संविधानिक पदावर आदरणीय अण्णासाहेब सुद्धा दिसले नसते. ही किमया कोणाची आहे, हे आशीर्वाद कोणाचे आहे, तर हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. आणि म्हणून म्हणायचे एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन बाय, आणि कोणी नाही केलं भलं माय, त्या दिल्लीचे दालन खुलं माय. अरे कोणी नाही केलं भलं माय, त्या दिल्लीचे दालन खुलं माय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की. आणि खऱ्या अर्थानं बघा.
नंतर मग आम्ही दोघींनी फराळ घेऊन मग निघालो. काही कार्यक्रम होते ते अटेंड केले आणि आम्ही दोघी मग निघालो. त्याच्यानंतर घरी येऊन ही घे दिवाळी कर केली. लाडू,
होई,
चकल्या,
आता कशाला करायचं चकले मग?
शंकरपाळ्या, चिवडा, चकल्या. आता झालो फ्रेश वगैरे झालो आणि मम्मी आणि मी पुन्हा एकदा मार्केटला गेलो, because काल आम्हाला तिकडे जसा ड्रेस हवा होता तसा आम्हाला काय भेटला नाही. मग आम्ही दुसऱ्या मार्केटमध्ये गेलो, खडकी बाजारमध्ये. तर आम्ही मग तिथे सर्च केलं, पण हा एक ड्रेस आम्हाला आवडला होता, पण बॅड लक त्याच्यामध्ये साईजचा प्रॉब्लेम होता, सो आम्हाला तो भेटला नाही एवढं फिरल्यानंतर पण. त्याच्यानंतर आम्ही एक शॉपमध्ये गेलो. हा ड्रेस ठीक वाटत होता, पण तो पण नाही आवडला. त्याच्यानंतर आम्ही गेलो दुसरीकडे. मग जाता जाता भूक लागली होती, मग खडकीमधला हा फेमस वडापाव आहे तो खाल्ला. आणि गर्दी एवढी जास्त भयानक गर्दी होती. मम्मी बोलली की आता बस झालं, आपण बघूयात नंतर जवळपासच घेऊया ड्रेस. मग आम्ही निघालो घरी. घरी आल्यानंतर मी पुन्हा एकदा फ्रेश वगैरे झाले. त्याच्यानंतर रांगोळी काढली, दिवे लावले. रांगोळी एवढी छान नाही आहे, पण ठीक आहे. तुम्हाला आवडले का नक्की सांगा. पुन्हा एकदा हॅपी दिवाळी. आज धनतेरस, दिवाळीचा हा दुसरा दिवस आणि आज लक्ष्मीची पूजा करतात. तसंच मग आम्ही नंतर मिष्टीलाही सकाळपासून काही चारलं नव्हतं. मग आम्ही मिस मम्मी तोपर्यंत किचनमधलं आवरत होती, तोपर्यंत मी मिष्टीला चारून घेतलं. आणि त्याच्यानंतर आम्ही काल शंकरपाळ्या केल्या होत्या, मग आज आम्ही घेतल्या करंजा करायला. मम्मी आणि मी आम्ही दोघींनी करंजा करायला घेतल्या आणि मिष्टी नाराज झाली होती, तिला सकाळपासून आम्ही घेतलंच नाही. अशा प्रकारे बघा मस्त दिसतं ते करंजा आणि ते टेस्टी खूप झाल्या होत्या. सो बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. Good night.